नमस्कार सर्वांना. मी मानसी ओंकार घोडेकर. बाय प्रोफेशन मी आर्किटेक्ट आहे आणि मी मास्टर्स माझं लँडस्केप आर्किटेक्चरमध्ये कंप्लीट केलेलं आहे. मी वास्तुशास्त्र का शिकायला का निर्णय घेतला की मला असं वाटतं शिकावं वास्तुशास्त्र, तर बरेच डिझायनिंग करताना क्लायंट्सचे रिक्वायरमेंट्स होते की आम्हाला वास्तूच्या अकॉर्डिंग ड्रॉइंग्स पाहिजे आणि ॲज अन आर्किटेक्ट आपण जे डिझाईन करतो त्या घरात ते पूर्ण आयुष्य त्या क्लायंटला काढायचं असतं. तर जर आपणच नीट ते वास्तूच्या अकॉर्डिंग केलं तर मग त्यांना तो फायदा होणार. तर बराच रिसर्च केला आणि खरं तर माझ्या सासूबाईंनी हे शोधलं, ही लिंक शोधली. त्यांना एका फेसबुक लिंक थ्रू त्यांना हे कॉन्टॅक्ट मिळाला आपल्या उमेश गुरुजींचा आणि त्यांच्या थ्रू त्यांनी पाच दिवसचा उमेश सरांचा गुरुजींचा मोफत वर्ग असतो, तो माझ्या सासूबाईंनी अटेंड केला आणि मग त्यांनी मला सांगितलं की हे खरंच गरजेचं आहे आणि तू शिकलं शिकलं पाहिजेस. तर मग मी हा निर्णय घेतला की मी ही शिकेन. पण तरी माझ्या मनात भरपूर प्रश्न होते की वास्तुशास्त्र म्हणजे एवढं काय, त्याच्यात काय डिटेल होतं आणि एवढं डिटेलमध्ये असेल ह्याची मला काहीच आयडिया नव्हती. म्हणजे गुरुजी एवढं डिटेलमध्ये शिकवतात, त्याच्यात एवढे सारे पॉईंट्स असतात, हे आपल्याला गुरुजींनी बरेच डिटेलमध्ये सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. तर आधी क्लास चालू व्हायच्या आधी मला बरेच डाऊट्स होते की हे ऑनलाईन आहे तर हे कसं होणार, मराठीत आहे, संस्कृतमध्ये आहे, तर माझं शिक्षण मराठी आणि म्हणजे इंग्लिशमध्ये झाल्यामुळे मला थोडंसं असं वाटत होतं की मला डिफिकल्ट होईल खूप. पण जरीही ते संस्कृतमध्ये असले सगळे श्लोक तरीही ते नीट डिटेलमध्ये चांगल्या सोप्या भाषेत मराठीमध्ये नीट समजवतात. ज्या ज्या भाषेत आपल्याला जसं समजेल एकदम नीट सिम्प्लिफाय करून सगळं नीट शिक शिकवतात. त्यामुळे तेही एक सोपं झालं माझ्यासाठी. सो जो एक डाऊट होता माझा की कसं मी मराठीत मला समजेल की नाही, तर तेही सॉल्व्ह झालं. राहिली गोष्ट की वास्तुशास्त्रामध्ये काय किती डिटेलमध्ये शिकवलं जाईल आणि त्याचा फायदा मी माझ्या डिझायनिंगमध्ये करू शकेन का, तर शक्यच मी करू शकेन हा मला आता ठाम असं मला माहिती आहे. कारण का मी एवढं मला डिटेलमध्ये गुरुजींकडून मला मी थँकफुल आहे की मी त्यांच्याकडून मला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे की मला शिकायला मिळालं त्यांच्याकडून. आणि बरेच पॉईंट्स राईट फ्रॉम घटबिंब सिद्धांत, आता त्याचे डिटेल्स भरपूर त्याच्यामध्ये आहेत, पण नक्कीच आपण हा कोर्स शिकला पाहिजे.
फक्त म्हणजे ऑक्युपेशनल त्याचं इम्पॉर्टन्स नाही आहे की फक्त ठीक आहे मी आर्किटेक्ट आहे म्हणूनच मी शिकायला पाहिजे असं नाही. असं बरेच त्याचे फायदे आहेत. आपण स्वतःही शिकलं पाहिजे, कारण का ज्या वास्तूत आपण राहतो, ज्या भवनात आपण राहतो, त्याचं आपण वास्तुशास्त्र आणि त्याचं सगळं नीट डिटेलमध्ये, आपली हिस्ट्री एवढी आहे, ते सगळं आपण नीट स्टडी केलं पाहिजे. आणि उमेश सर गुरुजी खूपच खूपच चांगलं नॉलेज आहे त्यांच्याकडे, एवढं डिटेलमध्ये शिकवतात. तर मी खरंच सजेस्ट करीन सगळ्यांना की त्यांच्याकडे शिकावं हे कोर्स, हा ही डिग्री. म्हणजे खरंच हे कोर्स आणि डिग्री नाही तर हे खूप मोठं आहे. आणि ह्याच हे जे ज्ञान आपल्याला प्राप्त होतं आहे त्यांच्याकडून, it is beyond everything. So I would request सगळ्यांकडून की खरीच नक्की सगळं करा. मग आता मेन इम्पॉर्टंट आहे की बरेच ठिकाणी हे शिकवलं जातं, पण ते कसं फक्त शिकवून तुम्हाला डिग्री अशीच दिली जाते. खरंच तुम्हाला त्याच्यात काही कळतं आहे का, तुम्हाला समजलं आहे का, की कितपत तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून तुम्ही करतात, हे असं काही बघितलं नाही जात. पण हेच गुरुजींनी एवढं डिटेलमध्ये मध्ये मध्ये प्रश्न विचारतात, ते विचारतात आपल्याला समजलं आहे की नाही, नाही समजल्यास ते परत परत आपल्याला समजवतात. आणि इम्पॉर्टंट आहे की पूर्ण कोर्स झाल्यानंतर एक्झाम असते, ते बेस्ट आहे. एक्झाम असल्यामुळे सगळे, आणि एक्झाम पास झाल्यानंतरच डि डिग्री सर्टिफिकेट आपल्याला ती सर्टिफिकेट मिळते. तर हा जो त्यांचा पूर्ण आहे कोर्स जसं मांडलं आहे ते खूप खूप चांगलं वेनी ते सगळं सेटल केलं आहे. सो खरंच धन्यवाद गुरुजी. आणि सगळ्यांना खरंच मी आवर्जून सांगते की तुम्ही पण नक्कीच काही प्रश्न असल्यास गुरुजींनी विच गुरुजी गुरुजींना विचारावं. आणि आम्ही सगळे स्टुडंट्स आहोतच, तर एक्सपिरियन्स केलं आहे, आपल्या सिनियर्सकडून पण भरपूर शिकता येतं. तर बस आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.